अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज पिठले महाराज परमपूज्य मोरे दादा व तुम्हा आम्हा सर्वांच्या लाडक्या परम पूजनीय गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन मानाचा मुजरा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आपला हा मार्ग दुःखी मानवाला धैर्य दिलासा देऊन त्याच्या दुःखावर उपाय सांगणारा जगातील एकमेव मार्ग आहे. बघा बघा, देहा सुखी तर मी सुखी, देहा दुःखी तर मी दुःखी, अशी दुःखी मनुष्याची अवस्था असते. प्रारब्धाचे भोग कुणालाच चुकले नाहीत, पण लक्षात घ्या, जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयं भक्त प्रारब्ध घडवेल ही माय. ज्या घरात स्वामीचं अधिष्ठान आहे, ज्या घरात स्वामींची सेवा आहे, त्या घरातील व्यक्तीचं प्रारब्ध बदलण्याचं सामर्थ्य फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांमध्ये आहे. आपण खूप भाग्यवान आहोत की आपण महाराजांचे सेवेकरी आहोत. आपली साता जन्माची पुण्याई आहे म्हणून आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करण्याचं भाग्य आपल्याला मिळालं. सर्वजण स्वामी चरित्र वाचतात, पण स्वामी चरित्रामधलं दहावा अध्यायामधली पहिली ओवी सांगते. गाठी होते पूर्व पुण्य म्हणून पावलो नर जन्म. पण लक्षात घ्या, त्यापेक्षाही चांगलं पूर्व पुण्य होते गाठी म्हणून झाल्या स्वामी राज भेटी. आपली पूर्व पुण्याई होती म्हणून आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत महाराजांच्या सेवेत येऊन आपल्याला महाराजांची सेवा करण्याची संधी मिळाली का, तर साता जन्माची पुण्याई आहे. खूप भाग्यवान आहोत. असून सांगावं असं वाटतंय की माणूस माणसाला निवडतो तो संसदेत बसतो, माणूस माणसाला निवडतो तो संसदेत बसतो, पण श्री स्वामी समर्थ महाराज ज्यांची निवड करतात तेच या दरबारात बसतात. म्हणून सांगावं असं वाटतंय की आपली पूर्व पुण्याईमुळे आपल्याला सेवेची संधी मिळाली आणि ही सेवा करून आपल्याला काय काय सुख प्राप्त करता येईल हे आपण अनुभवायला पाहिजे. या मार्गात येणं खूप सोपं आहे, मार्गातून जाणं त्यापेक्षाही खूप सोपं आहे, पण मार्गात टिकून राहणं खूप कठीण आहे. महाराज खूप परीक्षा घेतात, सहजासहजी कोणालाही महाराज देत नाही. महाराज परीक्षा घेऊनच मा सेवेकराला तयार करतात. खूप अनुभव येतात, केव्हा येतात, खूप तुम्हाला सेवा करण्याची जास्तीत जास्त जास्तीत जास्त परीक्षा घेऊन जसे सोन्याला तावून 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 चोवीस कॅरेटचं सोनं बनवले जातं, त्याचप्रमाणे महाराजांचा सेवेकरी दुःखाच्या याच्यातून तावून तावून सुख प्राप्त करतो, तेव्हाच महाराज त्यांची परीक्षा घेत असतात. पण आपल्याला कळत नसतं की महाराज आपली परीक्षा घेतात, पण सेवा करत असताना अडचणी आल्या तर बिलकुल सेवा सोडू नका, कारण ती सुद्धा आपली परीक्षा असते. आपण काय करतो, लगेच सेवा केल्याबरोबर आपल्याला लगेच अनुभव आला पाहिजे, लगेच आपल्याला फलश्रुती भेटली पाहिजे, पण बिलकुल तसं मनात घेऊ नका. महाराजांना विनंती करा की महाराज, मी सेवा करत असताना मला किती अडचणी येतील, पण त्या अडचणीवर मात करून जाण्याचं शक्ती तुम्ही मला द्या, कारण मला विश्वास आहे माझे महाराज माझ्या पाठीशी आहे. मी जी सेवा करणार ती माझ्याकडून मी नाही करणार, माझे स्वामी माझ्याकडून करून घेणार. कोण आहे हो स्वामी?
कोण आहे स्वामी? लेकराची माय, वासराची गाय, दुधाची साय, लंगड्याचा पाय, हिंदुत्वाची शान, संस्कृतीचा मान, मूर्तीला आव्हान, आम्हा सेवेकऱ्यांना अभिमान, असे आहेत माझे स्वामी. स्वामीला एकदा जर शरण गेले तर तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्कीच नक्कीच तुम्हाला मिळणार. पण त्यासाठी काय करावं लागेल? महाराजांच्या सेवेमध्ये राहून नितांत सेवा करावी लागेल. नितांत सेवा म्हणजे काय? श्री स्वामी चरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय रोजचे वाचायचे असते. अक्रमाने श्री स्वामी समर्थ जप करायचे असतो. पण आपण काय करतो, नेमकी प्रॉपर सेवा सोडून देतो आणि दुसऱ्या सेवा करत बसतो. जर तुम्हाला दुःख दारिद्र्य कष्ट तुमचं घालवायचं असेल तर तुम्हाला बेसिक सेवा करणं खूप गरजेचं आहे. बेसिक सेवा काय हे सांग नेहमी तुम्हाला सांगितलं जातं. बेसिक सेवा म्हणजे काय, बेसिक सेवेतून तुम्हाला मिळणारे फायदे काय, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला अनुभवातून शिकल्या जाणार आहेत. पण पहिले त्यासाठी तुम्हाला आधी सेवा करावी लागेल. सेवा करत असताना कितीही अडचणी येऊ द्या, किती प्रॉब्लेम येऊ द्या, पण सेवा सोडू नका. कारण जिथं तुम्ही थांबलात तिथंच महाराज पण थांबणार आहेत. महाराजांची एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्यायची की महाराजांचं प्रचंड स्वामी बळ पाठीशी का? महाराजांचं बळ आपल्या पाठीशी असलं तर कुठल्याही संकटावर मात करण्याची जिद्द आपली असायला हवी. कारण समर्थाचे सेवेकरी समर्थच असतात. म्हणून सांगावं असं वाटतं, जी ही आपल्याला नित्यक्रम नित्य सेवा सांगितली जाते केंद्रामध्ये, ती आपण वारंवार केली पाहिजे. कारण या जन्मात खूप पुण्य आहे आपलं, मागच्या जन्माचं सुद्धा पुण्य आहे. म्हणून श्री स्वामी समर्थ महाराजांचं सेवा करण्याचे भाग्य आपल्याला मिळालं. आणि या सेवेच्या या सेवेच्या या सेवेच्या सेवेतून जर आपल्याला आपल्या खडतर प्रारब्धाची मुक्तता करायची असेल, खडतर दोष घालवायचे असेल तर नितांत सेवा करणं गर करणं गरजेचं आहे. म्हणून महाराजांची सेवा करत असताना वारंवार सांगत आहे की महाराजाची सेवा करत असताना मनात कुठलाच किंतु परंतु नकोय. नको म्हणी किंतु नको म्हणी चिंता, स्वामीच्या सेवेने सुटे सर्व गुंता. आणि आवर्जून सांगावं असं वाटतं की सेवा करा, सेवेकरी घडवा आणि महाराजावर पूर्णपणे सोपून द्या की माझी सेवा तुम्ही माझ्याकडून करून घेणार आणि केलेल्या सेवेमध्ये मला फलश्रुती देणार. श्री स्वामी समर्थ.